Dabur Gulabari rose water हे स्किन केअर रुटीनमध्ये कसं यूज करायचं आहे, याचे फायदे आहेत की नुकसान आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
हाय हाय, मी पल्लवी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. rose water हे स्किन केअरमध्ये कसं यूज करायचं आहे, याचे फायदे कसे मिळतात आपल्याला आणि हे टोनर किंवा क्लिन्झर किंवा फेस पॅकमध्ये आपण कसं यूज करू शकतो, हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. याचे फायदे काय असतात? rose water हे आपल्या स्किनचं pH balance maintain ठेवते, आपल्याला ओपन पोर्सची प्रॉब्लेम होऊ देत नाही ना. ओपन पोर्स नसल्यामुळे आपले स्किन ना टाईट राहते, त्यासाठी rose water यूज केला जाते. rose water एक टोनरचं काम करते, टोनरसारखं म्हणजे आपले ओपन पोर्स क्लोज करण्याचं काम हे rose water करत असते. याचे भरपूर फायदे आहेत आणि खूप म्हणजे कोणतंही rose water यूज करा, रोज वॉटरचे फायदे भरपूर असतात. चला आता हे यूज कसं करायचं? यूज करण्यासाठी आपण जेव्हा रात्रीला फेस वॉश करून रेस्ट करत असतो त्यावेळेससुद्धा आपण कॉटनमध्ये घेऊन आपल्या फेसवरती यूज करू शकतो, कारण आपल्या स्किनवरचं pH balance maintain राहील आणि आपली ओपन पोर्सची आपल्याला प्रॉब्लेम नाही झाली पाहिजे, त्यासाठी आपण हे रात्रीलासुद्धा यूज करू शकतो, डेलासुद्धा आपण यूज करू शकतो, फेस पॅकमध्ये सुद्धा यूज करू शकतो. भरपूर कोणतंही काही करा त्यात आपण हे rose water घेऊन यूज करू शकतो. ते कोणतंही rose water असो पण rose water यूज करू शकतो. होममेड पण rose water यूज करू शकतो किंवा आपण जे दुकानातून आणलं ते सुद्धा, म्हणजे जे बाहेरून विकत आणलं ते सुद्धा rose water आपण यूज करू शकतो. आता rose water ज्या वेळेस आपण ना तयारी करत असतो किंवा मेकअप करत असतो, म्हणजे फाउंडेशन वगैरे यूज करत असतो, साधंसं आपल्याला थोडं बाहेर वगैरे जायचं असते आणि आपण जेव्हा मेकअप करत असतो, फाउंडेशन यूज करत असतो, त्यावेळेस सर्वात पहिली स्टेप असते फेसवॉश आणि फेसवॉश नंतर आपण टोनर वगैरे यूज करत असतो. पण जर आपल्याकडे टोनर नसेल तर आपण rose water यूज करू शकतो, कारण rose water हे एक टोनरचं काम करत असते. टोनरसारखंच आपल्या फेसवर ते वर्क करत असते, आपले पोर्स क्लोज करणार आणि आपला मेकअप बेस व्यवस्थित बसवत असते, त्यासाठी हे rose water यूज केल्या जाते. आणि त्यानंतर क्लिन्झर, आपला मेकअप काढायचा असला, दुपारी असो किंवा बाहेर गेल्यानंतर आपल्याला पुन्हा मेकअप करायचा असला आणि आपल्याला मेकअप काढायचा असला तेव्हासुद्धा आपण कॉटनवर घेऊन त्याला ओला करून आपला फेस आपण क्लीन करू शकतो, त्यासाठी सुद्धा rose water यूज केलं जाते. रात्रीलासुद्धा, नाईटलासुद्धा आपण rose water यूज करू शकतो. रोज वॉटरचे भरपूर फायदे आहेत. rose water यूज करा आणि यूज करून बघा, त्यानंतरच आपल्याला समजेल की रोज वॉटरचे फायदे, याचे नुकसान नाहीत, याचे कोणतेही नुकसान होत नाही, माझ्या मते तर नाही होत, पण आता नाहीच होत, याचे नुकसान नाही आणि रोज वॉटरचे फायदेच फायदे असतात. rose water स्किन केअरमध्ये यूज करणं खूप छान असं आहे. ज्यांना ओपन पोर्सची प्रॉब्लेम असते, म्हणजे आपल्या फेसवरती ना ओपन पोर्स असतात, त्याची जर ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी मुलतानी मिट्टीमध्ये याचा फेस पॅक म्हणजे मुलतानी मिट्टीचा फेस पॅक बनवून जर आपण रोज वॉटरमध्ये यूज केला तर आपली स्किन टाईट होईल आणि आपल्या स्किनला ओपन पोर्सचे प्रॉब्लेम कमी होईल. त्यासाठी सुद्धा हे rose water खूप छान आहे. तुम्ही मुलतानी मिट्टीमध्ये यूज करा. एखादी आपण ब्लीच वगैरे करत असतो, घरगुती होममेड ब्लीच करतो, त्या ब्लीचमध्ये सुद्धा आपण थोडं 2-3 हे टाकू शकतो ड्रॉप आपल्या फेसवर यूज करायच्या पहिले आपण टाकू शकतो किंवा पहिले आपण रोज वॉटरनी क्लीन करू शकतो. rose water चे फायदेच फायदे आहेत, नुकसान नाहीत. म्हणून rose water तुम्ही यूज करा आणि यूज करून बघा, त्यानंतर आपल्याला समजते की रोज वॉटरचे फायदे भरपूर असतात. rose water कोणत्याही कंपनीचं असो, फक्त त्यात काय केमिकल्स आहे किंवा नाही आहेत किंवा ते कसं rose water आहे ते बघून घ्यायचं. आणि रोज वॉटरमध्ये केमिकल्स नसतात. rose water हे साधंच बनलेलं असते, वॉटर बेस्ड rose water असते. आणि आपण कोणत्याही स्किन केअरमध्ये rose water यूज करणं खूप छान आहे. रोज वॉटरचे फायदे आपल्याला मिळतात आणि दिसतात. आणि rose water म्हणजे कोणतीही स्किन केअर करा तुम्ही आणि घरगुती कोणतीही स्किन केअर करा किंवा साधं rose water आपल्या स्किन केअरमध्ये ठेवा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.